नमस्कार मित्रांनो, digital Marathi info या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, राज्यासह देशभरातील शेतकऱ्यांसाठी एक नवीन योजना राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. या संदर्भातील संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे. मित्रांनो, 25 नोव्हेंबर 2024 रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे आणि याच बैठकीच्या माध्यमातून केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एक स्वतंत्र योजना राबवण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, national mission for natural farming अर्थात नैसर्गिक शेतीचे राष्ट्रीय मिशन अशा प्रकारची एक स्वतंत्र योजना राबवण्यासाठी देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आलेली आहे. पुढील 2 वर्षामध्ये या योजनेच्या अंतर्गत 2481 कोटी रुपयांच्या निधीसह लाखो शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सर्वांना सुरक्षित आणि पौष्टिक अन्न मिळावे यासाठी नैसर्गिक शेतीच्या पद्धतींना प्रोत्साहन देणे हे या योजनेचे उद्दिष्ट आहे. शेतकऱ्यांना लागवडीचा खर्च कमी करण्यासाठी आणि बाहेरून खरेदी केलेल्या साहित्यावरील अवलंबित्व कमी करण्यासाठी या योजनेच्या माध्यमातून मदत होईल. पुढील 2 वर्षात इच्छुक असलेल्या ग्रामपंचायतीमधील 15,000 क्लस्टरमध्ये या योजनेची अंमलबजावणी केली जाईल आणि 1 कोटी शेतकऱ्यांना त्याचा लाभ देऊन 7.5 लाख हेक्टर क्षेत्रात नैसर्गिक शेती सुरू केली जाईल. नैसर्गिक शेतीचा सराव करणारे शेतकरी SRLM, PACS, FPO इत्यादी क्षेत्रांना प्राधान्य दिले जाईल. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या वापरासाठी तयार नैसर्गिक शेती साधनांचा सहज उपलब्धता प्रदान करण्यासाठी गरजेवर आधारित 10,000 जैव साधन सामुग्री केंद्र स्थापन केले जातील. या योजनेअंतर्गत कृषी विज्ञान केंद्रे, कृषी विद्यालये आणि शेतकऱ्यांच्या शेतात सुमारे 2000 नैसर्गिक शेती मॉडेल प्रात्यक्षिक फार्म स्थापन केले जातील आणि या ठिकाणी अनुभवी आणि प्रशिक्षित शेतकरी मास्टर ट्रेनर्स नियुक्त केले जातील. इच्छुक शेतकऱ्यांना त्यांच्या गावाजवळील मॉडेल प्रात्यक्षिक फार्ममध्ये नैसर्गिक फार्म पद्धतीने प्रशिक्षण दिले जाईल. 18.75 लाख प्रशिक्षित इच्छुक शेतकरी त्यांचे पशुधन वापरून किंवा BRC कडून खरेदी करून जीवामृत, बीजामृत इत्यादी साहित्य तयार करतील. क्लस्टरमधील इच्छुक शेतकऱ्यांना एकत्र आणून त्यांच्यामध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि त्यांच्या सहाय्य करण्यासाठी 30,000 कृषी सखी CRP तैनात केले जातील. शेतकऱ्यांना त्यांच्या नैसर्गिक शेती उत्पादनांना बाजारपेठ मिळवून देण्यासाठी एक सोपी प्रमाणपत्र प्रणाली आणि समर्पित सामायिक ब्रँडिंग प्रदान केले जाईल. स्थानिक पशुधनाची संख्या वाढवणे, केंद्रीय पशुपालन फार्म, प्रादेशिक चारा केंद्रावर नॅचरल फार्मिंग मॉडेल प्रात्यक्षिक फार्माचा विकास, स्थानिक शेतकऱ्यांना बाजारपेठेशी जोडण्यासाठी जिल्हा ब्लॉक स्तरावर बाजार जोडणी प्रदान करणे यांसारख्या योजना कृषी बाजार समिती, मंडल आणि आंतरराष्ट्रीय संस्थांच्या सध्या लागू असलेल्या योजना आणि प्रोत्साहन योजनांचा लाभ दिला जाईल. मित्रांनो, एकंदरीत 2481 कोटी रुपये यामध्ये केंद्र सरकारचा 1584 कोटी आणि राज्य शासनाचा 897 कोटी अशा प्रकारच्या निधीसह ही योजना राबवली जाणार आहे. मित्रांनो, लवकरच या योजनेचा GR सुद्धा शासनाच्या माध्यमातून येईल. या योजनेअंतर्गत ज्या राज्यांना समाविष्ट होण्याची इच्छा आहे त्यांना समाविष्ट केले जाईल आणि ज्या ज्या राज्यांमध्ये ही योजना राबवण्यासाठी मंजुरी दिली जाईल त्या त्या राज्यांमध्ये याचे GR येतील. महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून ही योजना राबवण्यासाठी मंजुरी दिल्यानंतरच या संदर्भातील GR येईल आणि ही योजना कशा प्रकारे राबवली जाईल, यांच्या माध्यमातून काय काय फायदा होईल, काय काय फायदा शेतकऱ्यांना होतील हे सुद्धा आपण यापुढे बघणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने नवीन एक अपडेट होती, ती आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.